हर हर भारत माता की जय. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड भूमीमध्ये मी शशिकांत गोरे तुमच्या ग्रुपचा सहर्ष स्वागत करतो. आज रायगड किल्ला पिकनिक पॉईंट म्हणून बघायचा नाहीये. रायगड किल्ला 33 फूट पैकी सर्वात मोठे देव आज रायगड किल्ल्यावरती बसलेले आहेत. म्हणजे रायगड किल्ला हे तीर्थस्थान म्हटलं जातं. मराठ्यांची दुसरी पंढरी तर रायगड किल्ला म्हटलं जातं. आपण गडावरती येतो कशासाठी? तर आपल्या रायगडाची, आपल्या महाराजांची पूजा करण्यासाठी. आपली पूजा केव्हा सार्थक होईल? मी नक्की सांगेल, एक टायमाला रायगडाची पूजा थांबली तरी चालेल, एक टायमाला महाराजांची पूजा झाली तरी चालेल, परंतु आपण गडावरती येत असताना आपण एक लिटरची बॉटल आणतो गडावरती, परंतु हा 100 एकर परिसर फिरून तुम्ही आज गडाच्या पायथ्यापासून माझ्या पायथ्याला झालात, एक लिटरची बॉटल घेऊन आलात, एक 100 एकर परिसर फिरून ती गडाच्या पायथ्याला नेऊन बॉटल नेऊन टाकली ना, तुमचं सर्वांचं खऱ्या अर्थाने रायगड दर्शन सार्थक झालं. म्हणून गडाचे फोटो गडावर फोटो काढतात. मी म्हणत नाही रायगडाचे फोटो काढू नका, आठवण ठेवा. पण आपल्याकडून काय चुका होत असतात तर आपल्या राजांकडे आपण पाठ करून फोटो काढतो, देखील मोबाईल मारून सेल्फी काढतो. ही दुर्लक्ष मुळात चांगली नाही आहेत. छत्रपती आहेत, त्यांच्या समोर तुलना होऊ शकत नाही आहे. आपण आज आलो गडाच्या या 4 मिनिटामध्ये गडाचा महत्व कळला असतं काय? नसता कळला, कारण की डोक्याचा पैशाला तुमचा पायथ्यापर्यंत गेला, तुम्हाला दम लागला. तेव्हा नक्की रायगडाचा महत्व कळलं. आज ही लोक 4 मिनिटामध्ये येतात ना, या लोकांना नक्की विचारते रायगड दर्शन कसं गेलं, नक्की सांगतील की 4 मिनिटामध्ये गडावरती आलो, एक पावन तासामध्ये गड फिरलो आणि गडाच्या पायथ्याला निघून गेलो. ही गडाची मधील बाजू आहे, पण डोक्याचा मशिना पायथ्यापर्यंत जात नाहीये. या रायगडाचा देखील 2360 पायथ्या आहेत. आज 3.5 किलोमीटर पार करून गडाच्या मध्यावरती आलात. ही गडाची समोरची बाजू म्हणजे बघा, रायगडाचा सरासरी उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. तिथे गाडी पार्किंग केली, तुम्ही गडाच्या माथ्यावरती पायी चालत आलात, सीधा शिवरायांच्या आलात. रायगडाचं इतिहासामध्ये नाव वाचा, हा रायगड म्हणून ओळखला जात नसायचा. रायगडाचा इतिहासामध्ये नाव वाचलं तर रायरीचा डोंगर, रायरीचा डोंगर महाराजांना जावळीचा मोऱ्यांकडून 15 मे 1600 जिंकून घेतला होता. आता जावळीचं खोरं हे स्टार्ट कुठं होतं माहितीये काय? रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड किल्ला. प्रतापगडाचं मूळ नाव ऐकलंय का? बर्फ्याचा डोंगर, जावळीचा किल्ला. शिवरायाने आपल्याला सगळ्यांना मारले, पराक्रम केला म्हणून त्या गडाचं नाव ठेवलं प्रतापगड किल्ला. त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरला भुवनदिवा असा संपूर्ण भूभाग पाहिला ना, या भूभागात त्यावेळेस जावळी खोरणे ओळखलं जायचं. हे जावळीचं जंगल असं होतं, सूर्याचं किरण जमिनीला भेटत नव्हतं. जावळी खोऱ्याची नोंद रचली जाते. आपल्या केसात हिरू किंवा किडा आपण अस्वल पाहिली असेल, त्या अस्वलीच्या केसामध्ये थोडी निघून सापडू शकेल, पण जावळी प्रांतामध्ये चार पायाचा मुकाडा सापडला. जावळी जंगल अदृश्य जंगल होतं, मात्र अदृश्याकडे अदृश्य लोक जावळीचा मोरे एक होता. आणि राजधानी पहिली राजधानी राजगड किल्ला. मग राजगड राजधानी राजधानी होती पहिली. 2600 स्वराज्याचा कारभार राजगड सांभाळला, 365 गड किल्ले होते. मग या रायरीला महाराजांनी स्वराज्याची राजधानी का बरं ठरवलं? हा रायगडला पाहतो, रायरीला पाहतो आपण. रायगडाला, रायरीला सह्याद्रीने घेरलेला आहे. त्याला कुठंच नाही आहे. हा डोंगर आहे. मग ताबा कोणाचा होता? तर आदिलशाह. आणि आदिलशाह ताबा होता हा जावळीचा मोरे. मोरे म्हटलं तर मराठी आला. मग महाराजांनी काय केलं? जावळीच्या मोऱ्याला राजगडाहून एक पत्राचा उल्लेख केला की मोरे, आपण मराठी सरदार, हिंदवी स्वराज्यामध्ये सामील व्हा. तुम्ही स्वराज्यामध्ये आलात तर दोघं मिळून एक हिंदवी स्वराज्य निर्माण करू. पण मोरे फार उर्मिष्ट आणि गर्वित स्वभावाचा होता. त्या पत्राचा महाराजांना उलटा जबाब दिला. मोरे पत्रात लिहितोय, आपण स्वतः राज्य समजून घेणारे कोण? आपण राज्य तिथले कुणी? आपण झालात केव्हा राजे? या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. हेही तुम्हाला देखील पटत असेल तर या जावळी या तुमच्यासाठी दारू असताना म्हणजे आपल्या महाराजांना त्या जावळीच्या मोऱ्याने एक युद्धाचा पत्र दिलं. तू युद्ध करायला आमच्या समोर येणार आहे असं पत्रात लिहून पाठवलं. मग मात्र राजाने हे 150 मावळे घेतले, जावळीमध्ये आक्रमण केलं. या आक्रमणामध्ये चंद्रराव मारुती धाकटा हनुमंतराय मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी देखील सूर्याच्या गाठ्यास मारला गेला. आपल्या भावाचा वध पाहिला. मोरे घाबरला. आणि सुरुवात झाली. राजाच्या पायथ्याला आला. पण राजाचा नियम होता, जो शरण येईल त्याला राजे राजांच्या सोबत मोरोपंत सिंह पंतप्रधान. राजाने पंतांना विचारलं, भाऊ पंत, आम्हास रायरीमध्ये हिस्सा. रायरी पंत म्हणून राजे पाहताय रायरी मंदिर आहे. महाराजांनी रायरीला पाहिली, रायरीने महाराजांना पाहिलं. राजांच्या तोंडून या रायरीविषयी उद्गार बाहेर पडतायत. राजा खासा जावळी पाहता, राजा खासा जावळी पाहता, हा गड मात्र बहुत चकोट. चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी कड्यावरती गवत उगवत नाहीये. दोंडा तासी वेकत आहे. दौलताबाद पृथ्वीवरती चकोटगड खरा, पण दौलताबादपेक्षा रायरी अशी पण गोष्ट आहे. आणि रायगड किल्ला पूर्ण आपल्याला गडाचे बांधकाम केलं. या किल्ल्याचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. रायगड बांधायला 14 वर्ष लागली. 14 वर्षामध्ये बांधावं काय? तर 350 इमारती बांधल्या. 1200 एकर काय हो, 100 एकरचं पठार आहे. 100 एकरमध्ये बांधावं काय? तर अशा 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या. बघा, कमीत कमी 3 दिवसाचा कालावधी कमी पडतो आपल्याला. बघा, 3 दिवसाचा कालावधी कमी पडतो. एका दिवसामध्ये काय बांधणार हो? 350 इमारती, 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या शक्य नव्हते. हा गड बांधून पूर्ण झाला. राजे गडावरती नव्हते, राजे गडावरती नव्हते. तेव्हा राजे आग्र्याचे होते. आणि हा रायगड बांधताना पैसा कमी पडू लागला म्हणून स्वतःचा घरदार विकला रायगड बांधण्यासाठी. हिरोजी इंदुलकरने गड बांधण्यासाठी स्वतःची जागा विकली, जमीन विकली, घरदार विकलं आणि महाराजांना सोन्याची दगडी बांधून दिली. त्याचा मला किती कमी पडलं.
येताना काय दिलं महाराजांनी? तिथून घेताना काय घेतलं? एक सोन्याची मूर्ती घेतली. तेव्हा राजाने रायगड किल्ल्याच्या पायथ्यापासून हा दरवाजा पाहिला, डोळ्यातून पाणी आलं. रायगड किल्ला राजे गडावरती येत असताना राजाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहिले. येताना काय दिलं तुम्हाला? एक डोंगर दिला. तुम्ही आम्हाला येताना काय देताय? सोन्याची मूर्ती देताय. स्वराज्याची राजधानी तुम्ही मला आम्हाला परत देताय. मग आता एक काम करा हिरोजी, तुम्ही जे रायगडाचं बांधकाम केलं की नाही, तुम्ही जो दगडावर दगड बसवलं की नाही, या दगडाचं आम्हाला गॅरंटी पत्र काही मिळेल काय? हिरोजी राजांना म्हणतात, राजा, अहो राजा, रायगड किल्ला बांधला जगदीश्वराच्या साक्षीने. 18 पगड दरबारामध्ये उभ्या होत्या. राजाने आपल्या हिरोजी इंदुलकराने भगवा फेटा काढला. 18 पगड समोर शिवरायांना मानाचा मुद्रा केला आणि हिरोजी राजांना म्हणतात, राजा, रायगड किल्ला बांधला त्या जगदीश्वरा साक्षीने, त्या जगदीश्वराच्या साक्षीने सांगतो, जोपर्यंत त्या पृथ्वी तलावावरती सूर्य तारे आहेत तोपर्यंत राजा माझ्या बांधकामाला नका सुद्धा लागणार नाही आहे. राजा एकदा रायगडाचा महादरवाजा बंद झाला ना, राजा रायगडाचा महाद्वार, रायगडाचा द्वारपाल दरवाजा बंद झाला, राजा खाली जाण्याची हिंमत होईल ना, तुझ्या पाण्याच्या हवेत येईल, गडावरती हिंमत होईल ना. महादरवाजा बंद झाला आणि पाठीमागचा रोपवे बंद झाला ना, तर गडाखाली मात्र पाणी आहे आणि गडावर 400 वर्षापूर्वी दिलेलं गॅरंटी पत्र आजकालच्या सिव्हिल इंजिनियरला लादीला गॅरंटी पत्र बघायला मिळतं बघा. महाराजांनी विचारलं, आपण रायगड किल्ल्याची बांधकामं केली, आपण रायगड किल्ल्याचं छानसं गॅरंटी पत्र दिलं, मग काय हवंय मागा स्वराज्याकडून? तुम्ही रायगड किल्ला बांधलात, काय हवंय मागा ना? हत्ती, घोडे, खजिने, सोनं, नाणं काय पाहिजे ते मागा ना. नाही राजा, मला काहीच नको. नाही रोजी पुन्हा बुडाची मागणी तुम्हाला देखील मागावं लागेल. राजा रायगड किल्ला बांधला एका दगडामध्ये, रायगड किल्ला कोरला एका दगडामध्ये, फक्त जरा तो दगड लावायचा ठेवलाय, तुमची अनुमती असेल तर तो दगड त्या जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. राजा बसवायची तुमचं अनुमती द्या. राजा म्हटलं, काहीच नको मला, धन दौलत सोनं नको मला. तेव्हा महाराजांनी विचारलं, तिथे का तो म्हणजे दगड बसवताय? दगड तुम्ही कुठे बसवताय ना? तर रायगड ज्यांना आपण घर बांधलं की जरा कुठं बसतो, कुठं आपण नाव करतो? दरवाजावर. मग हिरोजी तुम्ही रायगड किल्ला बांधलात ना, मग तो दगड तिथे कशाला बसवताय? कारण की तुम्ही तर रायगडाची राजधानी बांधली, तुमचं नाव कुठं पाहिजे माहितीये काय? तो दगड मोठा घडवा, आम्ही अनुमती देतो. कालच्या महादरवाजा बांधा, कालच्या महादरवाजा बांधा, दरवाजा बसवा, नगरखाना बसवा, आम्ही अनुमती देतो. नाही राजा, मी सारखं बनणार नाही. अहो राजा, तुमचं दैवत ते मंदिर आहे, आमचं दैवत तर ज्या ज्या वेळेस संस्कार त्या रायगड किल्ल्यावरती होईल, ज्या ज्या वेळेस राजमार्गाने जगदीश्वराच्या साक्षीने तुम्ही सूर्योदयाच्या साक्षीने आपलं उजवं पाऊल पडेल, त्या उजव्या पावलाची धूळ माझ्या साम्राज्य म्हणून आजही निघाला आहे. डोळ्यात राजाच्या पाणी आलं, हिरोजीना कडकडून मिठी मारली, वा हिरोजी वा, आपल्यासारखी पुरं स्वराज्य राजनीती जगदीश्वराची राहिली आहे. आजही त्या जगदीश्वराच्या समोर त्या नगारखान्याच्या कोपऱ्यावरती एक छोट्याशा दगडामध्ये लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. साईडला शिवरायाची समाधी आहे. समाधीच्या टोकाला महाराज रायगड किल्ल्यावरती सीसीटीव्ही तुम्हाला माहिती भेटलं होतं. त्याच्यानंतर साईडला आपण पाहतो एक भाग्यश्री समाजावर भाग्यपुरुषाबद्दल सध्या तुम्हाला आम्हाला माहिती आहे काय चालू आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती सांगू शकणार नाही. आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे, जगदीश्वराचं मंदिर आहे. त्या जगदीश्वराच्या मंदिरामध्ये कविभूषण रवी कलश हे संभाजी महाराज एकत्र होते. अरे मैत्री करावी कशी? त्या टायमाला औरंगजेबाने संभाजी महाराजांना केलं. तुम्हाला किल्ला बघा बघतो बघा म्हणलो, पण किल्ला बघताना दगड बघू नका, गडावरती सेल्फ्या काढू नका. आपण पाय वर करू तटबंदीवरती फोटो काढतो असं होत नाही. कारण की आपल्या मराठ्याने काय केलंय, त्या रक्तामध्ये मराठ्याचं रक्त या दगडामध्ये आहे. येणाऱ्या प्रत्येक शिवभक्तांच्या 13व्या पिढीपासून हा किल्ला तयार झालेला आहे. जशी महाराजांची पिढी, तशी रायगड किल्ल्यावरती बांधकामासाठी देखील आपली पिढी होती. आणि यातल्या आतमध्ये आपल्या या दगडामध्ये रक्त आहे. म्हणून आजही म्हटलं जातं बाकीच्या देशाला भूगोल आहे, माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. हा इतिहास प्रत्येकाने जाणून घेतला पाहिजे. अरे शहाजी राजाला आठवा, आपण आजही पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांना आठवा, अरे तानाजी मालुसरेंना आठवा. अरे आपण आजही म्हणतो आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना आठवण्याचा प्रयत्न करा. संभाजी महाराजांना आठवणी औरंगजेबाने काहीच केलं. कल्पना करा किती वेदना झाल्या असतील. आपल्याला ठेच लागली, उन्हात जर तापलो ना तर आपला जीव थरपडतो. कल्पना करा आपल्या संभाजी महाराजांनी याच आपल्या पिढीसाठी, येणाऱ्या पिढीसाठी काय नव्हे ते सहन केलं असेल हो. अंगावरती चामडी केली औरंगजेबने काढले, डोळे काढले, नख काढली आणि कानामध्ये उकळत्या रस कल्पना करा, 32 दिवस उन्हामध्ये भिजत होते. कल्पना करा, जीभ बाहेर काढली, पण औरंगजेबाला जेव्हा अखेरचा श्वास गेला तेव्हा औरंगजेब दरबारामध्ये आला आणि औरंगजेब आपल्या दरबाराला खूप पाहत होता. तो औरंगजेब त्याला अख्खा दरबार खूप वाटला होता. औरंगजेबाचा चेहरा पडला होता. तेव्हा आपल्या बडी बेगमला नक्की म्हणाला, आपल्या बडी बेगमला औरंगजेब काय म्हणाला? अरे सचमुच शेर का छावा था शेर का, हे परवरदिगार, हे मालिक काय करायचा मुराद होता होता. औरंगजेब राज होता. अरे वो मेरी बड़ी बेगम साहिबा, उस काफर शिवा ने संभा को पैदा किया, अगर वैसा संभा मेरे घर में पैदा होता मैं तो एक हिंदुस्तान में राजा होता. उसको कोई दूसरी था. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद होती, अगर ना मेरे शिवराय होते तो यहाँ पे आज सबकी सूरत होती, तो यहाँ पे आज सबकी सूरत होती. म्हणून तर मराठीचे शहर आहेत. आज किल्ला पाहताना आपण पडक्या अवस्थेमध्ये पाहतो. हे किल्ल्यावर छत काय होतं माहिती काय? सागाची लाकडं, मातीची कौलं, त्याला आतून रंगीबेरंगी मखमली पैठणी कापड आले, तर याच्या आतमध्ये रंगीबेरंगी मखमली पैठणी कापड जोडलं असतं तर याचा उजेड मंदिरामध्ये पडला असता. म्हणजे कल्पना करा, रायगड किल्ला कसा दिसला असता. पण जेवढे मराठ्यांचे गड किल्ले आहेत की नाही, अशा बघण्या अवस्थेमध्ये बघायला भेटत आहेत. याचा उलट करा, जाऊन राजस्थानचे गड किल्ले आजही बघा, आजही गड किल्ले सुरक्षित आणि तंदुरुस्तीमध्ये बघायला भेटत आहेत. त्याचं कारण एकमेव, कारण की ते राजपूत होते, शरण गेले, झुकले, वाकले, म्हणून त्याचे गड किल्ले शाबित राहिले. इंग्रजांनी मराठ्यांना अखेरपर्यंत लढा दिला होता. या युक्तीप्रमाणे युक्ती तुम्ही ऐकली असेल. अंधाराला घाबरत नाही, उजेडाची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची गाथा आहे. अखेरपर्यंत लढा दिला.
अखेर करण लढा दिला. 10 मे 1818ला रायगडाला चारी बाजूने वेढा दिला. रायगडाच्या डोंगरा पोटल्याचा डोंगर येथून लांब पल्ला पसरवला आणि हिंदवी अरुपरा अटॅक झाला. एवढ्या बेसिक अटॅक झाला की रायगडाचा वरचा परिसर हा 11 ते 12 दिवस किल्ला जळत होता आणि वरचं जळून गेलं, राहिल्या फक्त पडक्या इमारती. शंकराजी गडावरती दगड कसा आणला असेल? राजे हुशार होते, गेले होते. हा दगड खालून आणला नाहीये. रायगड किल्ला 11 तलाव खोदली गेली. त्या पाणी टाकी बांधला गेला, दगड बाहेर पडला, बांधकामासाठी वापरला गेला. खड्डे घालून घेतले, घालून घेतले, म्हणजे पिण्याकरता पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाला. एका दगडामध्ये महाराज मारले गेले होते. आज ते म्हणतो आपण घर बांधताना काय वापरतो? सिमेंट किंवा रेती. त्या काळामध्ये गुळ तिचा चुना वापरून रायगडाचे बांधकाम पूर्णपणे केलेलं आहे. बांधकाम त्याला 14 वर्ष लागली होती. आता आपण जगदीश्वराचं दर्शन घेऊया, श्री समाधी महाराजांची पाहूया. पण त्या अगोदर नक्की सांगावं असं वाटतं, त्यांच्यामुळे मी स्वराज्य म्हणलं, त्यांच्यामुळे आपण गडकिल्ले पाहतोय. काही विसरलं पाहिजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना. म्हणून आवर्जून सांगावं असं वाटतं की राष्ट्रमाता राजमाता आपण जन्माला नसता आलात, अंगणावर मित्राची तुळस राजा आपण जन्माला नसता आलात. आमच्या घराच्या बाजूला एक मंदिर रात्रीच्या अंधाराला रात्र म्हणतात, रात्रीच्या अंधाराला रात्र म्हणतात. अरे तांदूळ शिजल्यावर त्याला भात म्हणतात. महाराष्ट्रात जाऊन जो कोणी शिवाजी असेल एक म्हणतात. जगदीश्वर दर्शन घ्यायचंय, राजाच्या समाधी दर्शन घ्यायचंय. तिथे रायगड किल्ला बांधला, त्यांच्या नावाची माती बघायची. साईडला गॅरंटी रायगडाचं गॅरंटी बघायचंय. पुढे आपण अशी माहिती पुढे जाणार आहोत.